नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मस्तपैकी आपण पपईचा ज्यूस बनवतोय साध्या सिंपल पद्धतीने. चला तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर ज्यूस बनवून घ्यायचा सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर छोटीशी मी पपई घेतली, छानपैकी पिकलेली आहे. तर दूध आणि साखर बास, बाकीचं काही साहित्य लागत नाही जास्त. आणि लगेचच आपण आता पपई कट करून घेणार आहे. तर एक ग्लास मी ज्यूस बनवणार आहे, त्याच्यानुसार मी छोटी पपई घेतली. तुमच्याकडे मोठे असन किंवा जास्त लोकांसाठी बनवत असले तर तुम्ही जास्त प्रमाण घ्या. तर चला लगेचच पपई आपण कट करून घेऊ आणि खूप सुंदर पिकलेली आहे तर बघू शकता. आणि याची लगेचच आपण आता थोड्याशा ब्या आहे पपईमध्ये, तर ते चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या, म्हणजे जास्त हात वगैरे काही भरती नाही. तर बघू शकता काम आपलं सोपं होतं. तर अशा पद्धतीने आपण सर्व बी काढून घेऊ. तर थोडीशी कच्ची पपई असेल तर तुम्ही वरतूनसुद्धा आपण बटाटे काढतो त्या सालीनं सालं काढू शकता. ही थोडीशी जास्त पिकलेली आहे, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने याच्या साली काढून घेणार आहे आणि खूप सुंदर अशा पद्धतीचे साली निघतात. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर मस्तपैकी सर्व आता जे खापा करून घेतले आपण त्याच्यावाल्या साली काढून घ्यायच्या छानपैकी. तर जास्त पिकलेले आहे त्याच्यामुळं सहजपणे आपल्याला लगेचच आपल्या साली बाजूला होत्या. आणि थोडीशी जरा कच्ची असन तर ती थोडीशी जड जाती, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्या जे बटाटे सालायचं असतं त्याने तुम्ही काढू शकता साली. तर सहजपणे सर्व याच्या आपण साली काढून घेतल्या मस्त. तर बघू शकता अशा पद्धतीने. चला तर आपल्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. तर थोडेसे मी मोठ्या मोठ्या आहे तर थोड्याशा कट करून घेतल्या, जास्तही कट करायची गरज नाही, जेणेकरून छानपैकी पपई पिकलेली आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मोठं आणि त्याच्यामध्ये आपण कट केलेली पपईचे तुकडे घालून घेणार आहे. चला तर सर्व पपईचे तुकडे आपण छोटे छोटे करून घेतलेले होते ते घालून घेतले. लगेचच बाकीचं साहित्यसुद्धा घालून घेऊ. ते तर साखर घालून घ्यायची, तर साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं 2 ते 2.5 चमचे मी पोळी खायची साखरसुद्धा घालून घेतली आणि अर्धा ग्लास आपण दूधसुद्धा घालून घेतलं. तर बघू शकता, चला लगेचच बारीक करून घेतलं आपण छानपैकी. तर अशा पद्धतीने तर मस्त आपला ज्यूस आता रेडी झाला आहे पपईचा. तर तुम्ही याच्यामध्ये बदामसुद्धा घालू शकता किंवा काजूसुद्धा टाकू शकता. तर अजिबात तशी टाकायची काही गरज नाही, खूप मस्त घट्ट झाला आहे. तर बघू शकता तुम्ही, दूध आणि दुधावरची साई टाकून केला तर खूप सुंदर होतो आणि घट्टसुद्धा होतो. आपल्याला बदाम किंवा काजू टाकायची सुद्धा गरज नाही आहे. साध्या सिंपल पद्धतीने आपला पपईचा ज्यूस आता रेडी झाला. तर बघू शकता जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.